जय छत्रपती शिवराय. आजचा व्हिडिओ असणार आहे शॉपिंग व्लॉग. तर नेहमीप्रमाणे मी आलेले आहे गांधीनगरमध्ये आणि काय झालं की पाठीमागे जे मी या शॉपचा व्हिडिओ बनवला होता त्या शॉपचा ॲड्रेस जे आहे, म्हणजे ते जे शॉप होतं ते इकडं शिफ्ट झालेलं आहे. ते कुठं शिफ्ट झाले हे बघा, तुम्ही बघू शकताय बाहेरून की जे मी तुम्हाला पाठीमागं बॅग, ज्वेलरी आणि कॉस्मेटिक्सचा व्हिडिओ बनवला होता ते शॉप तिथून इकडं शिफ्ट झाले आणि त्यासाठी मला हा व्हिडिओ बनवावा लागला. शिवाय आजचा हा व्हिडिओ असणार आहे फक्त मॅचिंग, तुम्हाला जी ज्वेलरी लागते त्यासाठी आजचा हा खास एपिसोड असणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जो काही पत्ता चेंज झालेला आहे तर तो पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो प्लीज एकदा चेक करा.
कसं ते गांधीनगरला आले ना माणसं कपडे खरेदी करायला, तर मॅचिंग ज्वेलरी कुठं घ्यायची हा लई प्रश्न पडतोय.
आणि
त्यामुळे आम्ही आज मॅचिंग घेऊन आलेलो आहे.
येस, हां,
हे असे तुम्हाला कलर भेटतील, डिझाईन आणि कलर सगळ्या कलरचे.
हे चोकर आहे.
हा, हे चोकर आहे. असे प्रत्येक ह्याचे की नाही तुम्हाला भेटतील, सगळे कलर येतील, डिझाईन प्लस कलर.
बापरे, किती कलर आहे.
कलर तर बघा, आता ते आताचे जे रनिंग कलर आहेत त्याच्यावरच आहेत हे सगळे. ह्यात कानातलं आणि गळ्यातलं चोकर म्हणून हे असे दोन आयटम येतात.
ओहो, हां, ते एक नोट करा की कानातले आणि गळ्यातलं असं आपल्याला मिळणार आहे.
हा हम्म ह्याच्यात बिंदी नसते, फक्त कानातलं आणि गळ्यातलं असतं.
ओके.
एक पीस तुम्हाला काढून दाखवते.
हं.
हे ऑल ह्याच्यावर जातं.
हां, हे सगळ्यावरती जाईल.
हा, हे असं.
वाव, सही पीस दिसते, खूप छान दिसते गळ्यामध्ये ते.
हा, आणि हे असे कानातले येतात छोटेसे. तुम्हाला हवे असले तर दुसरे पण भेटतात इथं, मॅचिंग दुसरे तुम्ही पण करू शकता.
हां हां हां,
पण गळ्यातलं म्हणलं तर हे असं सगळ्याच ड्रेसवर जाण्यासारखं आहे.
येस.
आणि मॅचिंग पाहिजे असलं तर मॅचिंग आहेत सगळे हे आपल्याकडं.
हे स्पेशल जर मॅचिंगच हवं असेल तर मॅचिंग आहे.
हम्म हम्म आणि तुम्हाला डिझाईन पाहिजे असले तर मी एक दोन डिझाईन पण दाखवते. हे असं येणार बघा डिझाईन.
वाव, हे खूप सही दिसणार आहे गळ्यामध्ये,
हे बघा, हे बघा.
मस्त.
आणि त्याचे कानातले पण असे आहेत, तुम्हाला ह्यात कलर भेटतील. कानातले पण खूप छान आहेत.
ओके, बरं आता ह्याचे तुम्ही रेट कसे आहेत स्टार्टिंग?
स्टार्टिंग आपल्याला मॅचिंगचं दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके.
हा, ह्या शॉर्टमध्ये गळ्याबरोबर ते दीडशे पासून स्टार्टिंग आहे.
हं. हं. हं.
आणि त्याच्यात जर तुम्हाला लॉंग हवे असतील तर लॉंग पण आहेत आपल्याकडं. पहिला तुम्हाला
बरं, आता अजून एक की तुमच्याकडे होलसेल आणि रिटेल हे दोन्ही मिळणार आहे.
हा दोन्ही मिळते.
आपण आता जे दाखवते ते रिटेल.
तुम्हाला मी रिटेल प्राइस सांगते, पण आपल्याकडं होलसेल रिटेल दोन्ही मिळते.
येस. हां.
व्हिडिओ करायचा मागे एक कारण कसं आहे की गांधीनगरमध्ये कपडे घेतात तेव्हा मॅचिंग ज्वेलरीला आपण खूप फिरतोय, त्यामुळे तुम्हाला गांधीनगरचं गांधीनगरमध्ये कपडे घेऊन ज्वेलरी फक्त घेता येत्या.
हो. येस.
हे असं हे शेरवानीवर पण जाते आणि प्लस लेडीज पण साडीवर पण घालू शकतात.
आणि आता वेडिंग सीझन. हं. ओके.
ह्याच्यात कलर भेटतील तुम्हाला, कलर भरपूर आहेत आपल्याकडं.
हे काय कलरच आहे सगळे.
हा, कलर आहेत.
आणि मॅचिंगचं खूप टेन्शन असतं. आता वेडिंग सीझन सुरू आहे, त्याच्यासाठी हे खास तुम्हाला होणार आहे रिटेलमध्ये.
मॅचिंगच मिळत नाही आपल्याला. आता लॉंग मध्ये दाखवते तुम्हाला. हे तर शॉर्ट बघितलं असा तुम्ही, आता हे लॉंग मध्ये बघा.
हं. ओके. आणि तुम्ही असा सेटही करू शकताय, लॉंग आणि शॉर्ट घेऊन सेम.
हा
मस्त एकदम असं ना ते रिच लुक येते, क्लास आहे, भारी.
हे असं, आणि त्याच्यात हे असे कानातले, कानातले पण खूप सुंदर आहेत.
हां, हे छान आहे.
हे असे कानातले.
येस, हे मस्त, हे मला आवडलं.
हम्म
<chuckles>
ह्याच्यात तुम्हाला कलर भेटतील.
बरं, आता ह्याचे रेट कसं सांगितलं तुम्ही?
हे तुम्हाला बघा साडेतीनशे रुपयाला बसते.
साडेतीनशे. हं.
हा, ह्याच्यात डिझाईन वाईज रेट आहेत.
डिझाईनसाठी.
ह्याच्यात तुम्हाला शंभर रुपयाला पण आहे.
हं.
आणि त्याच्यात तुम्हाला
आता हे हे बघा, हे सगळे बॉक्स ना सगळे कलर्स आहेत, सगळे कलर्स आहेत.
हम्म सगळे कलर आहेत, सगळे ऑल कलर येतील बघा.
हां, सगळे कलर आहेत.
हम्म.
एकदम तुम्हाला जे ड्रेसमध्ये असतात ना ते सगळे कलर मिळणार आहेत. मॅचिंगचं टेन्शन तुमचं गेलेलं आहे आज.
आता तुम्हाला दुसरा एक पॅटर्न दाखवते. हा कलर कुठंच भेटत नाही.
हां.
हा कलर जास्त करून भेटत नाही.
हां, हां, हां. ओके. थोडं आणि हे किती छान आहे खालचं, ते काय म्हणतात त्याला?
पेंडंट
पेंडंट. ओके, मस्त. एकदम तुमची ना नजर जाणार आहे त्याच्यावरती. आणि कलर, जसं की त्या म्हणाल्या की कलर.
हा तुम्ही मॅचिंग ड्रेसवर, साडीवर, दोन्हीवर घालू शकता.
हं, हं, हं. आणि लेहेंग्यावरती.
ड्रेस साडी दोन्ही. हा लेहंग्यावरती पण. हो हो हो.
हो.
ह्याच्यात पण कलर पाहिजे असले तर कलर आहेत आपल्याकडं. तुम्ही तुमचा ड्रेस किंवा साडी घेऊन या, त्यावर मॅचिंग तुम्हाला देतो आम्ही.
हं.
हे बघा
सही पीस आहेत बॉस हे. हे एक दाखवा बरं, हा पिस्ता कलर.
हा वाला पिस्ता कलर पण कुठं कुठं भेटत नाही.
येस.
हा पिस्ता पण भेटत नाही.
आणि मला ते अ, ते त्याचं पेंडंट आहे ना, ते जरा वेगळंच वाटलं काहीतरी.
हा वेगवेगळे, सगळे वेगवेगळे मिळणार तुम्हाला.
हां, म्हणजे तुम्हाला ते ना सगळे वेगळे आहेत, काही तुम्हाला ठराविक आहेत की हां, हे आम्हाला आवडले, ह्यात कलर द्या, तर तुम्हाला ते देतील. मस्त आहे रे. आणि ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत, जेणेकरून तुम्हाला दोन्ही कलरवरती मॅच होणार आहे. थोडंसं लाईट आणि डार्क असं.
हा
हम्म. भारी. कंप्लीट लुक होणार आहे फक्त एका पीसने. शंभर रुपये.
शंभर रुपये फक्त.
बघा, हे सीरियलमध्ये वगैरे तुम्ही पाहता ना, असं आहे.
हा
आणि हे बघा, ह्याच्यामध्ये मांगटीका, अ, कानातले आणि तुम्हाला चोकर, हे सगळं मिळणार आहे शंभर रुपयाला.
कानातलं,
शंभर, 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 शंभर.
त्यात कलर पण आहेत बघा. हे असे सगळे कलर आहेत तुम्हाला.
आणि हा कलर किती छान दिसतोय, हा कलर किती छान दिसतोय, हा किती छान आहे, हा किती छान आहे, सगळेच छान आहे. कलर म्हटलं की एकदम भारी वाटतं बघायला. पण माझा फेवरेट कलर कोणता आहे माहिती आहे? व्हाईट कलर खूप छान दिसतं.
खूप छान आहे हा. हा, हे बघा, हे असं.
एकदा मी घातलं होतं बघा. आणि कट करणारे कलर जरी तुम्ही घातले म्हणजे अपोजिट कलर मस्त
हे बघा. हे असं बसतंय तुम्हाला गळ्याबरोबर.
सही दिसते. तर ते अपोजिट कलर पण घालू शकता आणि मॅचिंग तर मग आहेच तुमच्या चॉईसने.
तुम्हाला ह्यात कलर भेटतील. पॅटर्न वेगवेगळे आहेत आपल्याकडं.
आणि ना खूप हजारो व्हरायटी आहेत.
हम्म.
हे व्हिडिओमध्ये पहा, असं मी तुम्हाला थोडंसं एक आयडिया येण्यासाठी दाखवते, बट तुम्ही जेव्हा प्रत्यक्षात याल ना तेव्हा तुम्हाला खूप व्हरायटी ते दाखवणार आहेत. किती छान आहे हे.
फक्त येताना मॅचिंग दुपट्टा, मॅचिंग लेहंगा किंवा साडी असं घेऊन या स्वतः, म्हणजे आम्ही तुम्हाला मॅचिंग करून देऊ शकतोय.
हं.
हे असे
जे वाईट, अरे हे खूप छान आहे.
हे ऑक्सिडाइज आहे. हे आपल्या नवरात्रीला खूप छान जाते.
नवरात्री आणि असंही जे मल्टी कलर ड्रेसवरती घालू शकतो.
असंही वन पीस. हा हा हे असं आहे, हे ऍडजस्टेबल आहे. लहान मोठे दोघांनाही चालते. लहान पण घालू शकतात, मोठे पण घालू शकतात.
मस्त आहे बरं का हे. हे कितीच आहे?
हे एकशे पन्नास.
एकशे पन्नास. म्हणजे ते मागाचं दाखवलं ते.
हा, वन पीस. हा, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नासला हा एकच पीस आहे तुम्हाला.
बरं, आता ह्याच्यामध्ये आम्हाला ऑक्सिडायझ्ड, ह्याच्यामध्ये गोल्डनमध्ये असणार आहेत.
हा, ह्याच्यात गोल्डन नाही आहे, फक्त ऑक्सिडाइज येते आपल्याकडं.
आणि बाकीचे तुम्हाला अ, जे असतं ना डायमंडमध्ये काय म्हणतात ते एडीएस वगैरे जे काही आहे ना ते पण तुम्हाला मिळणार आहे.
इथे इथे डायमंड आहे.
तुम्हाला ह्यांचे ना सगळे आता ह्यांचं ना स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. ओके, हो ना?
हम्म, मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हम्म.
त्याच्यात तुम्हाला एक थोडक्यात दाखवते एकच की आम्ही
तर तो व्हिडिओ आपण बनवलेला आहे पहिला.
हे आम्ही स्वतः बनवतोय.
हां.
एक थोडक्यात तुम्हाला दाखवतो.
हां.
हवं असेल तर हे तुम्ही स्वतःची डिझाईन घेऊन या, तुम्हाला तयार करून देतो.
ओके, हा पीस जरा दाखवा ना. हा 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 येस येस येस.
हा, हा वाला ना.
अरे वेगळं वाटतंय काहीतरी.
हो,
वाव, मस्त आहे हा पीस. हा कितीच आहे?
हा वन ग्राम मध्ये आहे, अठराशे पन्नास ला.
वन ग्रॅम.
हो.
ओके, म्हणजे वन ग्रॅमचे रेट वेगळे आहेत आणि जे दुसरे आपण म्हणतात की काय म्हणतात त्याला बेंटेक्स काय म्हणतात त्याचे रेट वेगळे असणार आहेत.
हा हा, बँकटेस बँकटेस होय.
ओके.
मग वन ग्राम मध्ये पाहिजे तर वन ग्राम मध्ये पण आपल्याकडे आहे. होलसेल रिटेल दोन्ही आहे.
हां, दोन्ही आपल्याला मिळणार आहे.
हा, पाहिजे तसं आम्ही व्हरायटी तयार पण करून देऊ शकतोय.
हं.
हे आता आमचं स्वतःच बनवलेला पीस आहे.
खूप छान आहे बरं का हा तो पीस. माझी एकदम नजर गेली.
आणि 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 त्याच्यामध्ये कलर आहेत. I think त्याच्यामध्ये कलर आहेत.
हा, कलर पण कलर पण आहे. तुम्हाला कलर कलर पाहिजे ह्याच्यावर कलर बनवू शकतोय आणि ह्याच्यात पण तुम्हाला पाहिजे तर कलर मध्ये आम्ही स्वतः तयार करून देऊ शकतोय.
हं. हां, हे छान आहे. बघा हां, तुम्ही ज्यावेळेला अगदी स- जॉर्जेट वगैरे काही साडी घालता इव्हेंटसाठी, तर त्याच्यावरती हे एक खूप छान वाटून जातं. मस्त वाटतं हे. का आता मोठ्यांचं आहे बरोबर, तसं लहान मुलांचं पण इथं मिळणार आहे.
लहान मुलांचं पण मॅचिंग भेटते.
लहान मुलं. हं.
मॅचिंग मध्ये हे असं शंभर रुपयापासून सुरुवात आहे, जे आपण ड्रेसवर रेग्युलर यूज करतोय.
हं.
रेग्युलर, एकदम रेग्युलर घरात यूज करतात ना बायका, त्याच्यावर आहे.
ओके. आणि हे ना प- हे होत नाहीत बघा, लवकर खराब होत नाहीत.
हा, खराब होत नाहीत हे, तुटत पण नाही.
हां, खराब होत नाहीत. हं.
आतली कोटिंग आहे हे.
हं.
हं, हे असं आहे. आणि प्लस लहान मुलींचं जर मॅचिंग हवं असेल तर लहान मुलींचं हे असं मॅचिंग आहे आपल्याकडं.
ओके.
हं.
म्हणजे आता तुम्हाला ना दुसरीकडे जावं लागणार नाही, सगळं तुमचं एकाच ठिकाणी होणार आहे.
हा, एक वर्षाच्या एक वर्षा ते आपल्याला मोठ्या लेडीज पर्यंत आपल्याकडे हे भेटेल तुम्हाला मॅचिंग.
बघा म्हणजे काय हवंय अजून.
हजार सनी केलं खणी.
व्हरायटी भेटतील तुम्हाला. वेल्वेट मध्ये जर असं बँगल्स घालणार असला ऑक्सिडाइजच्या तरी तुम्ही असं अधूनमधून हे पण घालू शकताय.
हां, म्हणजे हे सेपरेट मिळतात.
हा, सेपरेट भेटतात हे.
हं.
आणि असे
मस्त, खूप सही आहे.
बँगल्स लागतील, त्यामुळे तुम्हाला बँगल्स पण मॅचिंग इथं भेटतील.
हो.
एकाच छताखाली तुम्हाला बँगल्स आणि गळ्यातलं भेटेल.
हा जो तुम्ही दाखवला, ओके, हा पर्पल.
हा,
तर आता आम्हाला हे एक जे आहे त्याचं काय रेट आहे?
हम्म. एकशे ऐंशी, एकशे ऐंशीला बसते.
एकशे ऐंशी. ओके.
जर तुम्हाला ती डिझाईन नाही आवडली, कारण की व्हाईट नको असेल ह्यामध्ये, तर तुम्हाला ह्यात असं गोल्डन पण भेटतंय.
हां हां हां.
असं गोल्डन मध्ये तुम्हाला भेटेल तुमच्या साडीवर, लेहंग्यावर, ड्रेसवर.
ओके. हे कितीचे आहेत?
हे हे पण वन एटीच आहेत.
ओके.
One eighty.
प
त्याच्यात कमी रेटचं हवं असेल तर कमी रेटचं पण आपल्याकडे आहे, शंभर शंभर रुपयावालं.
ओके. आता हा थ्रेडमध्ये आहे बघा आणि हा ना वेल्वेटमध्ये, तर हा थोडासा फरक आहे.
हा, थ्रेडमध्ये. हम्म. मॅचिंग पाहिजे असलं तर मग ह्याच्यात शंभर शंभर रुपयाला हे अशी मॅचिंग आहेत बघा.
हं, हे पण छान आहे.
हम्म.
आणि ज्यांना असं मिक्स लागतं की आम्हाला चार पाच ड्रेसवरती एकच हवं, तर त्यांना हे मल्टी.
हा, मल्टी पाहिजे असेल ना तर तुम्हाला हे असं मल्टी पण मिळेल, जे सगळ्यावर ऑल ह्याच्यावर
हां. हं.
हे माझा मित्रच आहे.
जाते.
हं.
नाच पण असं कस्टमर मला वाटायला मागितले दोन तीन वेळा.
किमान एक चार पाच ड्रेस, चार पाच साड्या त्यावर जाव्यात.
त्यात ब्राऊन कलर पण आहे. साठ रुपये.
हे पण आहे बघा पन्नास रुपयाला.
पन्नास रुपये.
हा, ह्याच्यात तीन क्वालिटी असते, एक तीस वाली पण असते, साधं असते, त्यामुळे आम्ही ते ठेवत नाही.
हं. हं. हं.
हे थोडं भारीमध्ये आहे, त्यामुळे हे पन्नास रुपयाला आहे.
हं. ओके, हे पन्नासला आहे.
चाळीस आणि ते वीस.
तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ मॅचिंग ॲक्सेसरीजचा होता. तर नेक्स्ट एपिसोड असणार आहे तो बॅग्समध्ये असणार आहे की त्यांच्याकडे खूप काही नवीन असे युनिक बॅग्स आल्या होत्या, तर तो नेक्स्ट एपिसोड असणार आहे, तो पाहायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असंच भरभरून आपल्या चॅनलला प्रेम द्या, आशीर्वाद द्या आणि सहकार्य करा. धन्यवाद.